नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, मकरसंक्रांत हा सर्व सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा सण असतो आणि यावर्षी 2025मध्ये 14 जानेवारीला मकरसंक्रांत आपल्याला साजरी करायची आहे. बघा मंडळी, मकरसंक्रांत ही सुगड पूजेशिवाय अपूर्ण मानली जाते, त्यामुळे आपल्याला सुगड पूजन हे करायचंच असतं. आणि जर काही कारणास्तव आपल्याला सुगड पूजन करणं शक्य नाही झालं ह्या संक्रांतीच्या दिवशी, काही अडचणी असतात, स्त्रियांना मासिक धर्म असतो, सुतक असतं, इतर काही अशी काही कारणं असतात की ज्यामुळे जर तुम्हाला सुगड पूजन करणं नाही शक्य झालं तर अशा वेळेस आपण मकरसंक्रांत कशी साजरी करायची, कधी साजरी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, मकरसंक्रांत हा सर्व स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा सण असतो. मकरसंक्रांत जवळ आली की स्त्रियांची बघा लगबग सुरू असते. आपल्याला भोगीच्या भाजीपासून आपण तयारी करत असतो. बाजरी आणणं, बाजरी दळणं, भोगीची भाजी, भोगीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, हळदी कुंकू, सुगड पूजन, तिळगुळ घेणं, वाणाच्या वस्तू आणणं, अशी बरीचशी आपली लगबग सुरू असते. संपूर्ण मकरसंक्रांत होईपर्यंत आपली बघा अतिशय उल्हासाने आपल्याला नवीन साडी घ्यायची असते, त्यावर ब्लाऊज शिवायचं असतं, दागिने घ्यायचे असते, अशी सर्व आपली लगबग सुरू असते. पण त्यामध्ये जर अशा काही नैसर्गिक घटना असतात ज्या जर घडल्या, जसं की समजा स्त्रियांना मासिक पाळी आली किंवा सुतक पडलं किंवा इतर काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे आपण जर सुगड पूजन नाही करू शकलो तर मग आपला निराशा होत असते. तर याचमुळे आपण आता मग जर आपण सुगड पूजन नाही केलं तर आपण हळदी कुंकू करू शकणार नाही, त्यानंतर आपण कुठलंही पुढचं आपलं करता येणार नाही. तर त्यावेळेस आपण आता मकरसंक्रांत कशी साजरी करायची, कधी करायची, तर बघा मंडळी, हेच आज आपण जाणून घेऊया. तर बघा मंडळी, मकरसंक्रांत हा पौष महिन्यात साजरा केला जाणारा सण आहे. बघा मंडळी, पौष रविवारालाही तितकंच महत्त्व आहे, जितकं आपण संक्रांतीला महत्त्व देतो तितकंच पौष रविवारालाही महत्त्व आहे. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला मकर संक्रांतीला मासिक पाळी आली किंवा सुतक पडलं तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? जर तुम्ही मकर संक्रांतच नाही केली, सुगड पूजन नाही केलं तर आपल्याला हळदी कुंकू देखील करता येणार नाही. तर आपण काय करायचं, मकर संक्रांतीला जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर मकर संक्रांतीच्या नंतर येणारा जो रविवार आहे त्या रविवारी आपल्याला आपण मकरसंक्रांत साजरी करायची आहे. सुगड पूजन करू शकता तुम्ही. आपण काय करायचं, रविवारचा जो आदला दिवस असतो शनिवारी आपल्याला भोगी करायची आहे. कारण जर आपण भोगी साजरी केली तरच आपल्याला मकरसंक्रांत दुसऱ्या दिवशी साजरी करता येत असते. तर शनिवारी आपल्याला भोगी करायची आहे. आता भोगी कशी साजरी करायची याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. आधी शनिवारी भोगी करायची आणि रविवारी आपल्याला मकरसंक्रांत साजरी करायची आहे. सुगड पूजन करायचं, ज्याप्रमाणे आपण संक्रांतीच्या दिवशी करतो ना अगदी त्याचप्रमाणे आपल्याला रविवारी आपल्याला मकरसंक्रांत साजरी करायची आहे.
आता मकरसंक्रांत कशी साजरी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. जर तेही मी यामध्ये सांगत गेले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि बघा, जर तुम्हाला येत्या रविवारीसुद्धा जर तुम्हाला संक्रांतीच्या नंतरच्या रविवारी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तेव्हाही जर तुम्हाला नाही शक्य झालं तर अशा वेळेस आपण काय करायचं, रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा तुम्ही मकरसंक्रांत साजरी करू शकता. बघा, याप्रमाणे संक्रांत आणि भोगी आपण साजरी करू शकतो, सुगड पूजा करू शकतो. त्यानंतरच आपल्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा असतो, कारण सुगड पूजन जर नाही केलं तर आपल्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता येत नाही. त्यामुळे तुम्ही रविवारी संक्रांत तिला प्रॉब्लेम असेल तर येत्या पुढच्या रविवारी तुम्ही संक्रांतीची पूजा करून घ्यायची आहे, किंवा जर नाही शक्य झालं तर रथसप्तमीला सुद्धा तुम्ही करू शकता. रथसप्तमीच्या दिवशीच याचप्रमाणे अगदी तुम्हाला सुगड पूजन करायचं आहे, देवपूजा, सूर्यपूजा अगदी सेम आपल्याला याच प्रमाणे करायचं आहे. आणि त्यानंतर त्याच दिवशी तुम्ही हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम करू शकता. बघा, जर खूप मोठा जरी कार्यक्रम करणं शक्य नाही झालं तरी तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी 5 सुवासिनींना आपल्या घरी बोलून त्यांना वाण वस्तू देऊ शकता, तिळगुळ द्या. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मकरसंक्रांती रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा तुम्ही मकरसंक्रांत साजरी करू शकता. तर ही छोटीशी माहिती होती की मकर संक्रांतीच्या दिवशी जर मासिक पाळी आली तर पूजा कशी करायची, कधी करायची, ही माहिती आज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.